नमस्कार वाणी साहेब, आज पिंपळगाव ग्रामस्थांना एक आनंदाची गोष्ट आहे. बरेच दिवस जवळजवळ पाच सहा महिने जो रस्ता या ठिकाणी आर्वीकडून येणारा गावात जो आपण खालची वस्तू काय म्हणतो, पूर्वे वेस बाजूनी बौद्ध वेस वस्तीकडून गावात येणारा म्हणजे आर्वीवरून येणारा पिंपळगावमध्ये रस्ता आज खुला केला. खुला करत असताना सर्व पिंपळगाव ग्रामस्थ आणि विशेषतः तंटामुक्ती अध्यक्ष तंटामुक्तीने आणि ग्रामपंचायतने एकत्र येऊन रस्ता खुला केला आणि तो रस्ता खुला करण्यासाठी विविधकारी सोसायटीचे माजी चेअरमन राजू शेठ खांडगे असतील, आर पी आयचे अध्यक्ष गौतम लोखंडे असतील, या ठिकाणी ज्यांच्या रस्त्याच्या संबंधित कटुता होती ते सलीमभाऊ सलीमबा सलीमबा सलीम सलीमभाई मोमीन असतील, या ठिकाणी तंटामुक्तीच्या अध्यक्ष अनंतराव खांड खांडगे असतील, युवा उद्योजक सचिनभाऊ चव्हाण असतील, तसेच बाळासाहेब गावडे असतील, यांच्यासुद्धा जागेचा प्रश्न होता. बरेच वर्ष त्यांची तळमळ होती, पण त्यांनीसुद्धा सगळ्यांच्या आव्हान करून खुल्या मनाने आज रस्ता खुला केला. मी पिंपळगाव ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा आभार मानतो. तसेच या ठिकाणी हारुणभाई मोमीन, सलीम आणि हारुणभाई मोमीन यांनी मनाचा मोठेपणा दाखवला. शेवट समाजात वागत असताना आमचं कुठलंही भांडण नाही, आम्ही समाजाबरोबर आहे, गावाबरोबर आहे, तुमच्या सर्व लोकांबरोबर आहे आणि तसा त्यांनी संदेश दिला. ज्येष्ठ सदस्य माजी सरपंच अरुण शेठ वराडी आणि सचिनभाऊ लोखंडे यांनी ही भूमिका ग्रामपंचायत मार्फत मांडली. विविधकारी सोसायटीचे चेअरमन दत्ता शेठ खांडगे असतील, या ठिकाणी श्रीकृष्ण पतसंस्थेचे उपाध्यक्ष बाळासाहेब वाणे असतील आणि तंटामुक्तीचे उपाध्यक्ष राहुलभाऊ गावडे असतील. मी सर्वांना विनंती करतो वाणी साहेब, राहुलची भूमिका महत्त्वाची होती, त्यांनी त्याच्या पद्धतीने व्यवस्थित मार्ग केला, मोजमाप केलं, त्याला त्या कॉन्ट्रॅक्ट लाईनमुळे अंदाजे राजू शेटनी ते आपण सगळं घेतलं कागदावर आणि एक सामंजस्याने सगळ्यांनी विचारविनिमय करून आज रस्ता खुला होतोय. पिंपळगावकरांच्या दृष्टीने एक शेवट गावातील सर्वात मोठा तंटा होता, कारण हा अर्ज तहसीलदारांपर्यंत गेलता, बीडीओपर्यंत गेलता, ग्रामपंचायतपर्यंत आलता, ग्रामपंचायत पोलीस स्टेशनपर्यंत क रस्ता खुलावा म्हणून पत्रव्यवहार झालता. पण ग्रामसभा दहा तारखेला आहे. वाणी साहेब, तुमचा पुढाकार महत्त्वाचा आहे. तुम्ही सगळ्यांची मोड बांधली, शेवट मोड बांधणारा महत्त्वाचा असतो आणि तुम्ही या ठिकाणी मोड बांधली. ग्रामस्थ म्हणून मारुती नाना वराडी मगाशी होते, पांडुनाना गावडे होते, माजी सरपंच ताई या मालतीताई जाधव होत्या, परत त्यानंतर अनेक ग्रामस्थ होते. सर्वांनीच या कामात सहकार्य केलं. त्यांचं सुरुवात मी समस्त ग्रामस्थ पिंपळगाव यांच्या वतीने आभार मानतो. अशाच प्रमाणे तुम्ही चांगल्या प्रकारे नांदा, चांगल्या प्रकारे वागा, गावची संस्कृती दापा जपा, एकमेकाचा आदर राखा, कारण जो तो काम करीत असतो पण त्या खुर्चीवर आल्यानंतर तिथं वाद तयार होतात आणि ती संस्कृती आपण जपली पाहिजे, एवढंच मी ग्रामस्थांना आव्हान करतो. काल सुद्धा अरुण शेठचा झुंजार मित्र मंडळांनी जे ते त्यांच्या पंधरा वीस वर्ष झुंजार मित्रमंडळात त्यांच्या काही जुनं काही झाल्यानंतर जात नव्हते, पण त्या मंडळाने त्यांचा काल पूजेच्या दिवशी स- सत्कार केला, त्यांची माफी मागितली. इथून पुढं तुमचा कोणत्याही प्रकारचा अवमान होणार नाही, तुम्हाला मा वागणूक चांगली दिली जाईल. आणि अरुण शेटनी सुद्धा त्या ठिकाणी सांगितलं, मार्गदर्शक म्हणून मी तुमची भूमिका राहीन, तुम्ही पुढं चला. त्या संजय वराडे असेल, राहुल असेल, मयूर चव्हाण असेल, प्रशांत चव्हाण असेल, महेश चव्हाण असेल, सचिन भाऊ चव्हाण सुद्धा होते त्या मंडळाचे सदस्य, निलेश भाऊ, योगेश, ही सर्व मंडळी, मनोज चव्हाण असतील, या सर्वांनी राकेशनी त्यांनी त्यांचा यथोचित सत्कार केला. असेच तंटे गावात होऊ नये, कारण तंटामुक्ती जरी असली तरी आपण सर्वांनी जर नियम पाळले तर तंटे वाढणार नाही, एवढीच मी ग्रामस्थांना आवाहन करतो. असंच आपण काम करून एकजुटीने गाव पुढे नेण्यास सर्व बंधनकारक राहू एवढी अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय श्रीराम.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.